कन्नड अभिनेता दर्शन सध्या देशभरात चर्चेत आला आहे. पोलिसांनी गेल्या आठवड्यात एका हत्येप्रकरणी त्याला अटक केली होती. दर्शनवर रेणुका स्वामी नावाच्या व्यक्तीचा खून केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी दर्शनची मैत्रीण आणि कन्नड अभिनेत्री पवित्रा गौडा हिलाही अटक केली आहे. रेणुका स्वामी पवित्राला अश्लील मेसेजेस पाठवायचा, त्यामुळेच या दोघांनी मिळून त्याची हत्या केल्याचा आरोप आहे. दरम्यान आता रेणुका स्वामीच्या पोस्टमार्टममधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका स्वामी सातत्याने पवित्राला मेसेज पाठवायचा. याचाच राग मनात धरून दर्शनने मारेकऱ्यांना सुपारी देऊन त्याची हत्या केली. हत्येपूर्वी रेणुका स्वामीला इलेक्ट्रिक शॉक देण्यात आला आहे. या प्रकरणी केबल कामगार धनराज याला पोलिसांनी नुकतीच अटक केली. धनराजने पोलिसांना सांगितले की या प्रकरणातील आणखी एक आरोपी नंदीशने त्याला बेंगलोर येथील एका गोडाऊनमध्ये बोलावले आणि तिथे रेणुका स्वामीला शॉक देण्यासाठी एक खास उपकरण बनवायला लावले. पोलिसांनी हे उपकरणही जप्त केलेले आहे.